राम राम मंडळींनो, सध्या उन्हाळा चालू आहे. कलिंगड म्हणजेच टरबूज चवीला गोड आणि लाल असेल तर आपण आवडीने खातो. जर टरबूज पिकाला लालपणा आणि गोडवा तसेच साईजसाठी ड्रीप किंवा ड्रेंचिंगद्वारे कोणती खते द्यावी लागतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. टरबूज पिकात फुलाच्या सेटिंग पिरियडमध्ये कॅल्शियम नायट्रेट तीन किलो प्लस त्यासोबत वीस टक्क्यातले बोरॉन एक किलो दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरी ड्रीप किंवा पाटपाण्याद्वारे द्यायचे आहे, जेणेकरून सेटिंग पिरियडमध्ये फुलगळ होणार नाही तसेच भविष्यात फळे पण तडकणार नाहीत. सेटिंग पूर्ण झाल्यानंतर फळे जेव्हा पाचशे ग्रॅम किंवा एक किलोच्या आकाराचे होतील त्यावेळेस आपल्याला तीन ते चार दिवसाच्या अंतराने आलटून पालटून खते द्यायचे आहेत. यामध्ये कोणत्याही कंपनीचे स्फुरद आणि पोटॅश घटक असलेले झिरो बावन्न चौतीस तीन किलो प्लस त्यासोबत चिलेटेड झिंक पाचशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकरी द्यायचे आहे. यामुळे प्लॉट हिरवागार राहून प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढून अन्न तयार होईल आणि जेणेकरून भविष्यात फळांची साईज पण चांगल्या प्रमाणात होईल. साईज जेव्हा दोन ते अडीच किलोच्या दरम्यान असेल अशा वेळी शेवटच्या पंधरा दिवसात आपल्याला पोटॅश घटक असलेले झिरो झिरो पन्नास विद्राव्य खत तीन किलो प्लस त्यासोबत चिलेटेड फेरस पाचशे ग्रॅम प्रति एकरी या प्रमाणात द्यायचे आहे. यामुळे फळाची साईज तर होईलच, त्याचबरोबर फळामध्ये लालपणा आणि गोडवा येण्यास पण मदत होईल. शेवटचं पाणी जेव्हा आपण आठ ते दहा दिवस अगोदर तोडतो त्यावेळेस शेवटच्या पाण्यामध्ये आपल्याला पोटॅशियम शोनाईट पाच किलो प्रति एकरी या प्रमाणात ड्रीपमधून द्यायचे आहे. अशा प्रकारे जर आपण खत नियोजन केले तर आपल्या टरबूज पिकामध्ये आपल्याला लालपणा, गोडवा आणि साईज येईल आणि आपल्याला अपेक्षित दर पण मिळतील. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम.